लोकमत महाराष्ट्राचा मानबिंदू. गेल्या अनेक दशकांपासून राज्य आणि स्थानिक घडामोडींचा साक्ष असलेला आपला लोकमत आपला 43वा वर्धापन दिन साजरा करत नव्या क्षितिजाकडे वाटचाल करतोय. केवळ बातमीदारीच नव्हे, तर अनेक उपक्रमांच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासणारे आणि सर्वांचे हक्काचे व्यासपीठ असलेले लोकमत. 9 जानेवारी 1982 रोजी मराठवाड्याच्या याच सृजनशील भूमीमध्ये लोकमतनं आपली बीजं रोवली. आज याचाच वटवृक्ष झालाय. यानिमित्त लोकमतचे एडिटर इन चीफ राजेंद्र बाबूजी दर्डा यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत पुढच्या वाटचालीसाठी प्रेरणा दिली.
लोकमतने मराठवाड्यासाठी दिलेल्या योगदानाची उजळणी करत बसलो तर वेळ अपुरा पडणार आहे. मात्र एका शब्दात सांगायचं झालं तर लोकमतने मराठवाड्याचा पुरुषार्थ जागवला. जे जे नवं ते मराठवाड्याला हवं हा ध्यास बाळगून सकारात्मक पत्रकारिता केल्यानं या प्रदेशाचे अनेक प्रश्न मार्गी लागले. वेळोवेळी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी मराठवाड्यातील जनतेच्या मागे हत्तीचं बळ उभं करण्याचं काम सुद्धा लोकमतनी निश्चित केलेलं आहे.
यावेळी छत्रपती संभाजीनगर बरोबरच लोकमतच्या प्रगतिशील वाटचालीचे साक्षीदार असलेले सध्या राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची उपस्थिती नव्या पिढीला प्रेरणा देणारी ठरली. तसेच शहराच्या जडणघडणीत महत्त्वाचे योगदान असलेल्या उद्योजकांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. सत्कार प्रसंगी राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी लोकमतच्या निष्णात आणि विश्वासार्ह बातमीदारीबद्दल कौतुक केलं.
अरे भाऊ, तुमचा हक्क आहे तसं तुमचं कर्तव्य पण आहे. नुसतं हक्क घेऊन चालायचं नाही, तर कर्तव्यही आपण बजावलं पाहिजे एक. आणि दुसरी गोष्ट की कधीही हक्कापेक्षा कर्तव्याची रेख जास्त ठेवा. हक्कापेक्षा कर्तव्याची रेख जास्त ठेवा, तरच आपण पुढे जाऊ, आपला देश पुढे जाईल.
दोन पिढ्यांचा संगम घडवून आणणाऱ्या या सोहळ्यात लोकमतचे कार्यकारी संचालक करण दर्डा यांचीही प्रमुख उपस्थिती राहिली. तर लोकमतच्या 43 वर्षांच्या या दैदिप्यमान वाटचालीबद्दल लोकमतचे संपादक नंदकिशोर पाटील यांनी आपल्या बोलक्या शैलीत मनोगत व्यक्त केलं. महाराष्ट्राचा मानबिंदू असलेल्या लोकमतची वाटचाल अशीच अविरत सुरू राहो, अशा शुभेच्छा यावेळी सर्व स्तरातून व्यक्त करण्यात आल्या.